एक मोठी बातमी, लालबागच्या राजाचा विसर्जन हे थोड्याच वेळात पार पडणार आहे. आपण पाहतोय या लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यात काही अडथळा येत होता. आधी समुद्राला आलेली भरती, त्यामुळे विसर्जनात अडथळा येत होता. तर गुजरातवरनं जो स्वयंचलित तराफा मागवण्यात आला होता, या तराफ्यावर गणरायाला ठेवण्यासाठी, लालबागच्या राजाला ठेवण्यासाठी प्रचंड अडचणी येत होत्या. काही तांत्रिक अडचणींमुळे हा तराफा काम करत नव्हता आणि आता या सगळ्या अडचणी पार करून अखेर लालबागचा राजा विसर्जनासाठी समुद्राच्या दिशेनं जातोय. तर समुद्राला भरती आली होती आणि त्यामुळे विसर्जनाला विलंब लागत होता. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तर शुभम, अखेर ती घटिका जवळ आलेली आहे. आपल्या लाडक्या लालबागच्या राजाला निरोप देण्याची वेळ जवळ आली आहे.
स्नेहा, सध्या मी जो तराफा जो या ठिकाणी आलेला आहे त्या तराफावरच मी आहे आणि इकडची ताजी दृश्य जी आहेत ती देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्णतः प्रयत्न करत आहे. सध्या आपण बघतोय लालबागचा राजा हा मागील 6 ते 7 तासांपासून एकाच ठिकाणी होता, पण मात्र आता त्याची मूर्ती जी आहे ती तिकडनं हलवण्यात आलेली आहे आणि आता तराफ्याजवळ ती मूर्ती आलेली आहे आणि अर्थातच तराफ्यावर जी आता ठेवण्याची प्रक्रिया जी आहे ती सध्या या ठिकाणी सुरू आहे. स्नेहा, इतका तास विलंब झालेला आहे, पण जो विलंब झाला आहे त्याला दुर्लक्षित करत आहे तिकडचे सर्व मुंबईकर असतील, भाविक असतील, सोबतच लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे आहेत ते तराफावर आहेत. त्यांच्यासमोर मी देखील या ठिकाणी आहे आणि अर्थातच या ठिकाणावरून आता विसर्जनाची अंतिम तयारी जी आहे ती आता सुरू झालेली आहे. ज्या गोष्टीसाठी विलंब झाला होता, तराफ्यावर ही मूर्ती जी आहे सकाळी येत नव्हती आणि मात्र आता ती सकाळच्या नंतर थेट आता संध्याकाळी जी आहे ओहोटी झालेली आहे. पाणी पूर्णतः समुद्राच्या आतमध्ये गेलेलं आहे. आता समुद्र किनारी जे आहे, रेतीवर जे आहे, पाणी जे आहे ते दिसून नाही येत आहे आणि त्याचमुळे कुठेतरी आता तराफा जवळ मूर्ती आणण्यात आलेली आहे आणि मूर्ती जी आहे ती सध्या तराफावर ठेवण्याचं काम जे आहे ते सुरू आहे. तराफ्यावर ठेवण्यात येत आहे. त्याच्यानंतर जो पाट आहे तो त्या ठिकाणी लॉक करण्यात येणार आहे. या तराफ्याचे सोबत जे इंजिनियर्स आलेले आहेत ते सध्या या ठिकाणी काम करताना दिसून येत आहे. एक पुन्हा एकदा स्नेहा, एक नवीन उत्साह आणि पुन्हा एकदा तीच ऊर्जा जी आहे ती सर्वांमध्ये आता जागृत झालेली दिसून येत आहे आणि विसर्जनाचा शेवटचा टप्पा, अंतिम टप्पा तराफाचा जो होता त्याची प्रक्रिया जी आहे ती आता सुरू झाली आहे. अवघ्या काही वेळातच काही दृश्य देखील आपल्या समोर येतील. विसर्जन लालबागच्या राजाचं होईल. अर्थातच पुन्हा एकदा पुढच्या वर्षी लवकर या म्हणत 355 दिवस राहिलेत गणेशोत्सवासाठी. काल अनंत चतुर्दशी झालेली आहे आणि लालबागच्या राजाचं विसर्जन आणि इतर देखील काही मंडळांच्या गणपतीचे विसर्जन जे प्रलंबित होते ते आता या ठिकाणी गिरगाव चौपाटीवर होताना दिसून येणार आहे. प्रचंड मोठा गर्दी जी आहे ती देखील या ठिकाणी दिसून येत आहे. एकीकडे समुद्र आहे पाण्याचा आणि दुसरीकडे मात्र समुद्र जो आहे तो मुंबईकरांचा दिसून येत आहे, कारण की खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक जे आहेत ते देखील उपस्थित आहेत. काही जण भावूक झालेले त्या ठिकाणी अश्रू जे आहेत ते त्यांचे दिसून येत आहेत. लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, सर्व वयोगटातली मुंबईकर जी आहेत ती या ठिकाणी उपस्थित आहेत. अर्थातच लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी ही सुरुवात झालेली आहे. तराफ्याजवळ मूर्ती ही आणण्यात आलेली आहे. कुठेतरी लालबागच्या राजाचं ज्यावेळेस पाणी जे आहे वाढलं होतं, भरती आली होती, त्यावेळेस सर्व जे धातू असतात किंवा सर्व जे हार, फुल किंवा वस्त्र असतात काही प्रमाणातले जे मौल्यवान असतात ते काढण्यात आले होते आणि ते जे आहे आपण बघू शकतो मूर्ती जी आहे ती तराफ्यावर आलेली आहे. स्नेहा, आत्ताचे ताजा अपडेट मी तुझ्यापर्यंत देतोय. सिस्टीम मध्ये लॉक केल्यानंतर, तराफ्यावर लॉक केल्यानंतर ज्या ठिकाणी मूर्ती पाण्यामध्ये जाण्यासाठी प्रस्थान करणार होती ती सध्या आता या ठिकाणी जी आहे वरती आलेली आहे. पूर्ण अत्याधुनिक अशी ही बोट आहे, अत्याधुनिक तराफा आहे हा आणि अत्याधुनिक तराफ्यावरच जे आहे आता मूर्ती जी आहे ही तराफ्यावर 100% यशस्वीरित्या दाखल झालेली आहे.
नक्कीच शुभम, खरं तर हा गुजरातवरनं खास तयार करून आलेला तराफा यंदाच्या गणेशोत्सवात लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी पहिल्यांदाच वापरण्यात येतोय.
स्नेहा,
मात्र या तराफ्याच्या माध्यमातून लालबागच्या राजाचं इतक्या भव्य दिव्य राजाचं विसर्जन करताना विशेष काळजी कशा प्रकारे घेतली जाते?
अर्थातच बघू शकतो मुंबई पोलीस आहेत या ठिकाणी, तटरक्षक दलाचे देखील अनेक जवान या ठिकाणी उपस्थित आहेत. लालबागच्या राजाचे जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सोबत या बोटीसोबत एक मोठी तुकडी जी आहे ती देखील आलेली आहे. इंजिनियर्सची असो किंवा मग जे बोट चालवतात त्यांची देखील 3 जणांची टीम आहे, इंजिनियर्सची 5 जणांची टीम आहे. एक मोठी टीम या ठिकाणी जी आहे या तराफ्यासोबत या ठिकाणी आलेली दिसून येत आहे आणि अशामध्ये विसर्जनासाठी जी आहे ती आता या ठिकाणी सुरुवात होत आहे. सर्व प्रमुख पदाधिकारी आहेत मंडळाचे आणि त्यांच्यासमोर मुंबई महानगरपालिकेचे देखील अनेक अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मुंबई पोलीस यांचे देखील अधिकारी जे आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठा फौजफाटा हा पोलिसांचा असेल किंवा सगळ्यांचा या ठिकाणी लागून येते. अत्याधुनिक ही बोट आहे, या बोटची क्षमता इतकी आहे स्नेहा पाहायला गेलं तर या बोटवर 100 पेक्षा जास्त जण उपस्थित राहू शकतात. मूर्ती सहित या ठिकाणी जे आहेत राहू शकतात. स्पीड बोट आहे ही, सोबतच ही स्वयंचलित बोट आहे, ऑटोमॅटिक बोट आहे अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. आपल्याला वर्णन या बोटीबद्दल करण्यात आलेलं होतं जे मी आता तुझ्यापर्यंत आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. 100% सध्या यशस्वी झालेला आहे.
अगदी
लालबागच्या राजाची मूर्ती ही तराफ्यावर आलेली आहे आणि काही वेळातच त्या ठिकाणावरही प्रस्थान होणार आहे आणि लवकरात लवकर विसर्जन जे आहे ते होणार आहे. कारण की एकीकडे बघू शकतो चंद्रग्रहण देखील आज संध्याकाळी सांगण्यात आलेलं आहे, त्याच्या आधी विसर्जन करणे हे एक महत्वाचा भाग जो आहे, एक महत्वाचं हे एक एम होतं ते जे आहे ते साध्य करण्यात जे आहे कुठेतरी मंडळाला आणि सर्वांना या ठिकाणी यश होताना दिसून येत आहे.
महत्वाचं आहे.
स्नेहा, आपण काहीतरी बोलत होतो.
नक्कीच तू म्हणतोस त्याप्रमाणे चंद्रग्रहण सुद्धा लागणार आहे आणि त्यामुळे चंद्रग्रहणाच्या आधी खरं तर हे विसर्जन होणं आणि लवकरात लवकर करणं महत्त्वाचं आहे. मात्र शुभम, एकीकडे समुद्र दिसतोय आणि अलीकडे जनसागर दिसतोय, भवसागर दिसतोय, भक्तीचा सागर. आणि साधारण काय वातावरण आहे? साहजिकच सगळेजण भावूक झालेले आहेत आणि आपण सुद्धा लाडका बाप्पा आपल्याला सोडून जातोय, त्याला आपण निरोप देतोय म्हणून सगळेच भावूक झालेले आहेत. सध्या काय वातावरण आहे तिथे?
अर्थातच बघू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुंबईकर उपस्थित आहेत. प्रत्येक जण आपापल्या मोबाईलवर हे अमूल्य क्षण टिपण्याचा प्रयत्न करत आहे, सेल्फी घेत आहेत. काही जण या ठिकाणी व्हिडिओ करत आहेत, रील्स बनवत आहेत. लहान लहान मुलं खांद्यावर बसून आपल्या भावांच्या किंवा वडिलांच्या अशा पद्धतीने या ठिकाणी चित्र जे आहे ते देखील या ठिकाणी दिसून येत आहे. खूप मोठा जनसमुदाय या ठिकाणी दिसून येत आहे. मुंबईच्या कानाकोपऱ्यात या ठिकाणी आलेले भाविक आहेत. देशातनं देखील, देशाच्या कानाकोपऱ्यातनं देखील लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी जे आहेत येत असतात भाविक. आणि अशामध्ये सध्या गिरगाव चौपाटीवर जे आहेत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक जे आहेत ते दिसून येत आहेत. अशाच पद्धतीने विसर्जनाला जी आहे या ठिकाणावरून सुरुवात होत आहे. त्यासाठी सज्ज झालेला आहे लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि त्यासाठी जे आहे या ठिकाणी सर्वत्र तयारी झालेली आहे. माझ्या तराफाच्या दोन्ही बाजूला आणि मुख्यतः पाठच्या बाजूला जिकडे समुद्र किनारा आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात मला नागरिक जे आहेत जिथपर्यंत माझी नजर जाईल तिथपर्यंत दिसून येत आहेत. काल देखील प्रचंड गर्दी होती आणि त्याचमुळे गर्दी जी आहे ही आता असं कुठेतरी पाऊस थांबला आणि आज संध्याकाळी विसर्जन होईल अशा पद्धतीने जेव्हा एक मॅसेज पास झाला होता त्यामुळे कुठेतरी या ठिकाणी गर्दी जी आहे ती आता पुन्हा एकदा वाढताना दिसून आलेली आहे. स्नेहा, खरं बघायला गेलं तर खूप एक वेगळं दृश्य आहे. प्रत्येकाचंच लक्ष लागलेलं आहे लालबागच्या राजाकडे, जो तराफावर बसलेला आहे आणि इथून पुढचा शेवटचा प्रवास जो आहे, निरोप जो आहे तो घेणार आहे.
अगदीच, खरंच खरंच.
पुढच्या वर्षी पुन्हा एकदा आपल्या भेटण्यासाठी जे आहे या ठिकाणी येणार आहे आशीर्वाद देण्यासाठी. लालबागच्या राजाचा इतिहास समजा पाहायला गेला तर वर्षानुवर्ष जुना आहे. ज्या पद्धतीने लालबागच्या राजाचं जग प्रसिद्ध झालेला आहे, त्याचा इतिहास जो आहे तशाच पद्धतीने त्याच इतिहासात आजचा दिवस हा देखील नोंदवला जाणार आहे. स्नेहा, कारण की विलंब ज्या पद्धतीने 7 तासांपेक्षा जास्तचा झालेला आहे याचा
नक्कीच शुभम, आपण खरं तर बघितलं की कधीही मुंबईचा गणेश विसर्जन मिरवणूक सोहळा जो आहे या सोहळ्यामध्ये, या विसर्जन सोहळ्यामध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन जे आहे ते सगळ्यात शेवटी होतं. अगदी अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटेपर्यंत उशिरात उशिरा होऊन जातं. मात्र यावर्षी हा लागलेला विलंब जो आहे समुद्राला भरती येण्याच्या कारणामुळे का होईना किंवा तराफाच्या काही तांत्रिक अडचणींमुळे का होईना हा विलंब झालेला आहे. मात्र काहीसा हा विलंब एक चलबिचल सुद्धा निर्माण करून गेला आणि दुसरी गोष्ट काहीसा आनंद सुद्धा निर्माण करून गेला की चला काही आणखी क्षण आपला लाडका बाप्पा आपल्या सोबत असणार आहे. शेवटी निरोपाची वेळ आता आलेली आहे आणि त्यामुळे सगळ्या भावनांचा संमिश्र असा संगम यावेळी दिसतोय.
अर्थातच ज्या शब्दात स्नेहा तू वर्णन करत आहे त्याच पद्धतीने या ठिकाणी वातावरण जे आहे ते मला दिसून येत आहे. कारण की लालबागच्या राजाचं विसर्जन जे आहे अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी होत असतं, दुसऱ्या दिवशी सकाळी होत असतं. कुठेतरी वीकेंड असल्या कारणाने प्रचंड गर्दी ही देखील मुंबईच्या रस्त्यांवर विसर्जनानिमित्त दिसून आली होती आणि आजचा रविवार होता. नागरिकांना देखील तसंच वाटलं की बाप्पाला निरोप देऊ आणि आपला पुढचा विकेंड जो आहे तो आपण कशा पद्धतीने करायचा असा प्रश्न तो त्यांच्या पुढे निर्माण होता. पण बाप्पांनी कुठेतरी जे आहे मुंबईकरांना पुन्हा एकदा साथ दिली, मंडळाला पुन्हा एकदा साथ दिली आणि 7 ते 8 तासांपेक्षा जास्त वेळ कालावधी हे बाप्पा मुंबईच्या किनारपट्टीवरच होते. विसर्जनासाठी आहे त्यांना विलंब झाला, पण कुठेतरी बाप्पांना बघण्यासाठी बाप्पांची देखील चांगली मुंबईच्या सर्व पब्लिकनी जी आहे.
नक्कीच शुभम, आपण आमच्या प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्यासोबत आपण पुन्हा एकदा संपर्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतच आहोत. पण आपण पाहतोय लेटेस्ट अपडेट लालबागचा राजा विसर्जनासंदर्भातली. लवकरात लवकर आता लालबागच्या राजाचं विसर्जन सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे. शेवटचा हा लालबागचा राजा सगळ्यात शेवटी विसर्जित केला जातो. मात्र अतिशय भावूक करणारा असा हा क्षण आहे. एकीकडे समुद्र, एकीकडे समुद्राच्या लाटा, भरती आलेला समुद्र आणि दुसरीकडे भवसागर, आपल्याला जनसागर दिसतोय.